नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
मी श्याम मोहनराज भाले, दिघी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
ओके.
हां, माझ्याकडे जवळपास 7 वर्षाची झाडं लिंबू शाही सरबती राहुरी कृषी विद्यापीठातून आणलेले आहेत.
ओके.
हे त्याचे सध्या आठवं वर्ष चालू आहे. पण माझी जी बाग आहे, ही बाग म्हणजे माझी मी इथं जे बघितलं की इथे जे खाली गवत आहे किंवा काँग्रेस आहे किंवा नैसर्गिकरित्या जे तण आहे ते आहे.
हे हो. हो.
पण माझ्याकडे माझ्या ह्याच्यात मी आज इथे बघितलं तर मी बघितलं की माझी बाग ही पूर्ण स्वच्छ ठेवतो मी. ते त्याच्यात बिलकुल माणसं लावून किंवा औषध मारून मी पूर्ण तणनाशकाची सुद्धा फवारणी केलेली आहे आतापर्यंत.
हो.
आणि का बरं तर बुवा काही स्वच्छ राहावी बाग, त्याला आळे करावे, टाचणी करावी.
हो. हो.
हे जे जुनं आपल्याकडे जे सांगितलेलं आहे किंवा टाचणी झाली पाहिजे, ताक दिला पाहिजे, असं आम्ही आतापर्यंत करत आलेलो आहे.
हां. हो. हो.
पण आता जेव्हा इथं बघितलं मी की इथे कोणत्याही प्रकारचं नैसर्गिकरित्या ठेवलेलं आहे, म्हणजे इथं कोणत्याही प्रकारचं काँग्रेस किंवा कोणतंही तण काढलेलं नाही.
हां. हो. काढलेलं नाही.
हां, तर आता हे मला थोडंसं आश्चर्य वाटलं की बा असं पण आहे.
आणि त्यानंतर आमच्या झाडाची क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी अत्यंत सुंदर आहे आणि पूर्ण म्हणजे हे जे झाडांची पानं किंवा हे 12 महिने सुद्धा असं वाटतं की याचा मोहर चालू असावा आणि चालू आहे.
हां. ओके. नमस्कार साहेब, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी एकनाथ बापूराव कोठेकर, मुक्काम पोस्ट गुळज, तालुका गेवराई, जिल्हा बीड. या ठिकाणचा एक शेतकरी आहे, नैसर्गिक शेती करणारा.
हं.
मी आज जोशी सरांच्या शेतावर आलो होतो मुद्दाम भेट देण्यासाठी.
हं. हो.
तर आम्ही भेट देत असताना आम्हाला सरांनी वाटणी चर्चा झाली तेव्हा आपल्या वालावर कीड दाखवावं, 1000 रुपये बक्षीस मिळवा.
हां.
त्यासाठी मुद्दाम मी सरांना म्हणलं वा मला दाखवा तुमच्या आधी वालाची शेती बघायची.
हां.
तर अक्षरशः आम्ही बघितलंय, शेतकरी पण आहेत आणि
हे हा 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 लाग बघा, लाग.
ह्याची जी चव आहे, आता आम्ही वाल खाऊन बघितला, एकदम चवळीची शेंग जशी लागती ना तशा चवळीच्या शेंगावणी त्याची एकदम चव आहे.
हं.
आणि आपण रासायनिक वरचा जे वाल खातो त्याची चव लागत नाही. कच्चा वाल खाऊन बघा तुम्ही. आणि आता आम्ही इथं बरेचसे शेतकरी आहेत, सगळ्यांनी वाल खाऊन बघितला, एकदम असा चवळीच्या शेंगावानी लागतोय. तर खूपच म्हणजे हे बघून भारी वाटलं.
नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी श्यामराजे भाऊ किरळकर, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
ओके.
मी अनेक समजा जागेवर जाऊन वांग्याची शेती पाहिलेली आहे, पण इथं सरांच्या इथं आल्यावर आम्ही पण आश्चर्यचकित झालो की खरंच असं येऊ शकतं का म्हणून.
हं.
आणि पाहिल्याच्या नंतर <laughs> असं वाटलं की खरंच हे साध्य होते म्हणून. आणि हां, ह्या वांग्याला इतकी चमक आहे आणि किती समजा आपण मी आज खरंच पाहिलंच नाही इतकं वांग समजा हे इतकं चकाकीदार आणि कुठेच हे पाहिलं नाही असं.
चमकदार. धन्यवाद. आणि काल तोडा झालेला आहे, नाही तर तुम्हाला मी एका झाडाला 17-17 वांगी दाखवली असती.
हो बरोबर, आम्ही पाहिले ते काय पाठीमागे दिसायले.
पाठीमागे आहेत कशाला. नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी विठ्ठल पांडुरंग ढगे, राहणार वरखेड, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
ओके.
मी कृषी विद्यापीठात वसंतराव नाईक मराठवाडा परभणी येथे द्वितीय वर्ष शिक्षण घेत आहे. आज मी जोशी सरांच्या शेतामध्ये मुद्दामून त्यांची शेतीची पाहणी करण्यासाठी आलो आहे. सो मी इथं पेरूचं झाड पाहिलं.
हां.
अक्षरशः ह्या पेरूच्या झाडाला पाहिलं, त्याची हाईट खूप छोटी आहे, लहान आहे आणि त्याला एका जवळपास एका फांदीला 14 ते 15 पेरू लागलेले आहेत. मी माझ्या कृषी विद्यापीठात पाहिलं, खूप मोठी झाडं झालेली, परंतु जसं पाहिजे तसं फळ नाही. आणि यांच्या शेतामध्ये असे खूप भरपूर प्रमाणात पेरूचे झाड आहेत आणि असं फळ लागलेले त्याला.
बरोबर काय?
त्याला भरपूर फळं लागतात अशी.
हे आणि काही त्यांची साईज पण अशी खूप छान आहे. यांच्यात अजिबात रोग वगैरे काहीच नाही आहे.
हा, असं होय.
अशा छोट्या झाडामध्ये असे खूप प्रकारच्या फळं लागलेले आहेत.
तीच म्हणालो माणूस कशावर
एका एका फांदीला जवळपास 14-15 फळं आहेत. अशा खूप ब्रँचेस आहेत आणि छोटं झाड आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा जो सर, आपण हे कसं करताय?
या सगळ्या ह्याचं महत्त्व असं आहे की या कुठल्याही झाडाला आम्ही खत देत नाही आहे, राईट?
हां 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 काहीच नाही, काहीच नाही.
इथं काही येऊन मेहनत करत नाही आहे. ओके.
आता कारण आता असं झालेलं आहे की खताशिवाय कोणती भाजीपाला पिके काही येतच नाही.
मला हां. राईट.
पण हे तुम्ही कसं काय शक्य केलं? आम्हाला सुद्धा खूप एकदम हे झालं, कारण मी फील्डवर काम करतो.
याला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हां
एक, मी देवाला प्रार्थना करीन की या जागेवर, या आता ज्या उभ्या आहेत त्या जागेवर जेवढं तण आहे तेवढं तण माझ्या शेतात कायम देवान द्यावं.
हां हां हं,
मला सगळ्या शेतामध्ये तण कमी पडतं, या जागेवर मला बरोबर तण मिळतं.
हां
म्हणजे बघा, हे बघा, खाली बघा, मी इथून माझ्या मशीननी कापलं की माझी पूर्ण जमीन झाकलेली आहे.
हां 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 हो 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 हो
तुम्हाला जमीन दिसते माझी? नाही. अशी जमीन असेल तर हे पहिली गोष्ट. असं तण कापणं, कधीही रोटा न फिरवणं, कधीही माती न हलवणं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं गोष्ट आहे की प्रत्येक झाडाच्या 5 फुटावर एक शेवगा असणं. त्या शेवग्याच्या शेंगा तुम्हाला महत्त्वाचे नाहीत.
बरोबर.
त्या शेवग्याच्या सावलीत झाड येतं का असा प्रश्न विचारतात तर माझ्याकडे आहे. म्हणजे 5 फूट हां,
आणि हे आच्छादन झाल्यामुळं ह्याला पाणी पण कमी लागतं तुम्हाला, पाण्याचं प्रमाण हो
पाणी पण कमी लागतं. आणि शेवगा नाही नत्र घेतो आणि झाडाला देतो, तर झाडाला बिलकुल नत्र द्यायला लागत नाही.
लागेल. ह्यांचं कुणीतरी मोडलेलं आहे ते, तोडलेलं आहे ते आम्ही येण्यापूर्वीच, जसं ते आम्ही फळं बघण्यासाठीच खास आलो होतो.
हो हो. खाली तण आहे, कचरा आहे.
हां, खाली तण आहे, आच्छादन आहे, त्याचं पाणी पण कमी लागतं त्याला.
अच्छा, हो,
आणि ह्याची जर क्वालिटी जर पाहिली, फुटवा पाहिला तर आपल्याकडे जास्तीत जास्त महागाचे खतं टाकून सुद्धा एवढं चांगलं फुटवा येत नाही.
हां, ओके.
हां,
हे बघा इथे वरती आहे.
तर मी जोशी सरला असं सांगू इच्छितो की जोशी सरना असं प्रयत्न करत राहावे. खूप चांगलं जोशी सरला आमच्याकडून खूप खूप.
आणि जे काल डाळिंब शेतकरी एक म्हणत होते की ते छोटंसं भोग तरी असतंच, तसं भोग दिसला का फळाला?
हां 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 काहीच नाही, काहीच नाही फळाला.
आता अजून एखादं झाड बघायचं का?
हो, पाहू ना आपण हे.
आता हे एक दुसरं झाड आहे. हां,
सांगा तुम्ही. हे दुसरं एक फळ आहे, ह्याची सुद्धा क्वालिटी तुम्ही पाहू शकता, एकदम नंबर 1चं फळ आहे. सेटिंग.
आता हे ह्या ठिकाणी याला फुलं वगैरे लागलेले आहेत. आता ह्याने जे मधमाशीचं प्रशिक्षण केलेलं आहे जोशी सरनं, तर त्याचा तुम्हाला नक्कीच 100% त्याचा फायदा होईल आणि फळाची आणखीन क्वालिटी तुमची चांगली वाढेल.
हो. नक्कीच. ओके, धन्यवाद. असंच व्हावं, ईश्वरचरणी प्रार्थना.
ओके ओके ओके, ईश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी काळे दिगंबर सटवाजी, राहणार निरवाडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
ओके, तुम्ही डाळिंबाची शेती बघितली असेल ना यापूर्वी?
हो, बघितलेले.
तुम्ही स्वतः शेतकरी आहात.
हा.
ओके, आता हे माझं डाळिंबाचं झाड तुम्ही बघताय, ही क्वालिटी बघा आता ह्याची.
हा. हो.
ह्याच्यावर मी ही कम्प्लिटली नैसर्गिक डाळिंब आहे.
हो.
तुम्ही अशा प्रकारचं डाळिंब पाहिलेलं आहे का?
नाही, आमच्या गावाकडे लावलेले पण आम्ही पाहिले नाही इतके हे.
ओके, आता आमच्याकडे आत्ता इथे डाळिंब काढलेली आहेत, पण आता इथे हे बघा काही सेटिंग झालेलं नवीन, हे असे डाळिंब आहे. आमच्याकडे 350-400 ग्रॅमपर्यंत डाळिंब जाऊ शकतं आहे. आणि पटेल साहेब तुम्ही?
आणि मी पटेल साजेद, राहणार अंबाजोगाई, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी कृषी विज्ञान केंद्राचं माती परीक्षणचं काम करतो. आणि मी खरंच पाहिलं आहे इथं येऊन की बाबा डाळिंब बगर फवारणीत येतच नाही. आम्हाला खोटंच वाटलं ते, पण ह्या फळाची जर चकाकी आपण पाहिली तर ह्या फळाची चकाकी येऊन असं वाटतं की ह्याला खूप फवारण्या झाल्या असतील, पण इथं आल्यानंतर असं वाटलं की काहीच नाही इथं थोडंफार बी, कारण एकदम खास झालेला आहे कार्यक्रम.
या ठिकाणाहून मी आज जोशी सरांच्या फार्माला भेट देण्यासाठी आलो होतो. तर ज्यावेळेस आम्ही पूर्ण व्हिजिट केली फार्मची, तर असं लक्षात आलं म्हणजे कुठलाही शेतीला एक रुपया खर्च न करता, कुठलंही केमिकल रासायनिक औषध न फवारणी करता खूप चांगल्या प्रकारची भाजीपाला आहे, फळबाग आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे फळबाग आहेत. नारळ आहे, चिक्कू आहे, पेरू आहे, डाळिंब आहे, भाज्यामध्ये शेवगा आहे, टमाटर, वाल, म्हणजे जेवढ्या भाज्या आणि फळं आहेत त्याच्यात भरपूर जास्त प्रमाणात भाजीपाला फळबाग आहे त्यांची.
वाल स्वतः आम्ही पाहिजे.
आणि बघून असं वाटलं प्रत्येक शेतकऱ्यांनी म्हणजे नाही विक्रीसाठी जमलं तरी पण स्वतः पुरतं का व्हायना अशा प्रकारचं, म्हणजे कुठलं रासायनिक नाही, केमिकल नाही, कुठलं पेस्टिसाईड नाही, फंगीसाईड नाही, तर विना म्हणजे नैसर्गिक पद्धतीने लागवड करायची ना, आपण काहीच करायचं नाही. तर अशा प्रकारे जर केलं तर आज खूप रासायनिकमुळं किंवा पेस्टिसाईड फंगीसाईडमुळं कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. तर ह्यांचं बघून असं वाटलं एकदम म्हणजे न भूतो ना भविष्य अशा प्रकारची शेती आहे. दिसायला जरी खराब वाटली एखाद्याला, पण ह्याच्यातून जर मिळणारे अन्न घटक आहेत ह्याच्यामध्ये कुठलंही रासायनिक येणार नाही. त्याच्यामुळं आपले जे आरोग्य आहे एकदम खास राहणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना यांच्या फार्माला भेट द्यायची त्यांनी शुक्रवार आणि शनिवार त्यांना कॉल करून यावा, म्हणजे कसं त्यांची सोय होणार नाही.
शनिवार
तर आपण त्यांना जर संपर्क केला तर ते आपल्याला वेळ देतील आणि तुम्हाला बी पुरेपूर माहिती याच्यामार्फत मिळेल.
ते वेळ देऊ शकणार नाही.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मला खूप आवडलं तुम्ही सगळे आलात आणि हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा आणि आपल्या देशात हजारो एकर शेती ही नैसर्गिक शेती व्हावी ही इच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
आम्ही आलो.